गेल्या 5 दिवसांपासून वळिवाचा पाऊस सुरू आहे. त्यामुळे कुंभी आणि कासारी नदीसह ग्रामीण भागातील नद्या, नाले आणि ओढ्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. एकसारखा पाऊस सुरू असल्यानं नदीमधील पाण्याचा निचरा होण्यासाठी ठिकठिकाणच्या बंधाऱ्यांना घातलेले बरगे आणि प्लेट काढण्याचं काम धरण संस्थेच्या वतीनं केलं जात आहे. गेल्या 5 दिवसापासून वळिवाच्या पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. कुंभी आणि कासारी नदीच्या पाणी पातळीत चांगलीच वाढ झाली आहे. बंधाऱ्यांना घातलेले बरगे काढण्याचं काम हाती घेण्यात आलंय. कुंभी आणि कासारी नदीवरील बंधाऱ्यांचे बरगे धरण संस्थेच्या वतीनं काढले जात आहेत. गेल्या काही वर्षांपासून जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बंधाऱ्यांचे दरवाजे खुले केले जातात, पण ऐन मे महिन्यात पाऊस सुरू झाल्यानं बरगे काढून बंधाऱ्यांचे दरवाजे खुले केले जात आहेत, अशी माहिती Panhala तिरपण धरण संस्थेचे चेअरमन मारुती पाटील यांनी दिली.
धरणावर दरवाजे काढण्याचं काम सुरुवात केलेलं आहे. गत वर्षी आम्ही जून महिन्यात दरवाजे काढतो, पण यावेळी मे 25 तारखेलाच काढण्याची वेळ म्हणजे बऱ्याच 4-5 दिवस झाले पावसाचा प्रवाह वाढलेला आहे. पाऊस वाढल्यामुळं पाण्याचा प्रवाह पण वाढला आणि पाणी वाढल्यामुळं धरणाला धोका होऊ नये ह्या उद्देशाने आम्ही प्लेटा काढण्याचं काम सुरुवात केलेली आहे. वर्षाला सरासरी जून महिन्यात 7 तारखेनंतरच आम्ही दरवाजे उचलतो, पण योगायोगानं पाऊस चांगला झाला यावर्षी. धरणावर कुठलेही धोका किंवा विजा बाधू नये त्या उद्देशानं आमचे धरण संस्थेचे सर्व संचालक मंडळ आम्ही नियोजनच्या दृष्टीनं आम्ही धरणाचे प्लेटा काढण्याचं काम करत आहे आता.